Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news 24च्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. धक्कादायक, नागरदेवळे येथे शेख बंधूंवर 15 ते 20 जणांकडून कोयत्याने जीवघेणा हल्ला. आज मंगळवारी अहमदनगरमधील नागरदेवळे येथे दोन गटामध्ये तुफान हाणामाऱ्या झाल्या असून उमेश शेख आणि उजेर शेख या दोघा भावांवर जमावाकडून हल्ला करण्यात आलाय. यामध्ये ते गंभीर जखमी झाले असून जिल्हा शासकीय रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. वादाचं कारण मात्र अद्यापही समोर आलं नाही. भिंगार कॅम्प पोलिसांच्या वतीने सदर प्रकरणाची सखोल चौकशी सुरू असून 15 ते 20 जणांच्या टोळक्याने हा हल्ला केला असल्याची माहिती जखमींच्या वतीने देण्यात आली आहे. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.